Welcome students, welcome to Easy English Grammar for 8, 9, 10. मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण इंग्लिश ग्रामर कोर्सची सिरीज जी सुरू केलेली आहे त्यातला आपला आज हा 11वा व्हिडिओ म्हणजे डे 11. यामध्ये आपण बेसिकपासून सुरुवात करून संपूर्ण ग्रामरचा आपण अगदी मराठीमध्ये अभ्यास केला. बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा मी नक्की प्रयत्न केलेला आहे. ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील ते जरूर पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. सो स्टुडंट्स बघा, आज आपल्याला डे 11ला काय शिकायचं आहे, तर आज आपल्याला PRESENT PERFECT TENSE शिकायचा आहे. आपण बेसिकपासून सुरुवात केली, परंतु जो टेन्स हा भाग आहे ॲक्च्युअल तो बेसिक आणि ॲडव्हान्स ह्या दोन्हीचा मधला दुवा आहे. पण हा त्यामुळे टेन्स जर तुम्ही पूर्ण परफेक्टली सगळा व्यवस्थित केलात, 12ला 12 प्रकार जर तुम्ही पूर्ण केलेत तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मग ते इंग्रजीचं लिखाण असो किंवा कुठल्याही प्रकारचा रायटिंगचा भाग असो. So students, you have to do it very carefully. Okay, so बघा आपल्याला काय काय करायला हवं आहे. आपण पाहणार आहोत पूर्ण वर्तमान काळ. या अगोदरचे व्हिडिओ ज्यांनी पाहिलेले नाही त्यांनी ते जरूर पाहून घ्या, कारण याच्या अगोदर आपण टेन्स पाहिले दोन, प्रेझेंट टेन्समधले दोन पाहिले आपण, सिम्पल प्रेझेंट म्हणजेच इंडेफिनेट प्रेझेंट टेन्स आणि त्याचबरोबर प्रेझेंट कॉन्टिन्युअस. आज आपण पाहणार आहोत PRESENT PERFECT. बघा आधी समजून घेऊया what is mean by present perfect tense. काय आहे बरं हा परफेक्ट टेन्स? तर बघा नावावरूनच तुम्हाला समजतो की तो पूर्ण आहे, पूर्ण वर्तमान काळ म्हणजे present perfect tense. So students, present perfect tense म्हणजे काय त्याची व्याख्या पहा, मी इथे तुम्हाला लिहून पण दिलेली आहे, कारण हा जो काळ आहे तो वरवर पाहायला खूप सोपा वाटतो, परंतु जेव्हा तुम्ही आता मी समजावून सांगेल तुम्हाला तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा खूप कन्फ्यूज होतो जेव्हा ॲक्च्युअल एखादं वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये लिहावं लागतं. सो विद्यार्थी तर शेवटी विद्यार्थी असतात, त्यामुळे त्यांना पटकन हे समजत नाही की मी आता दिलेलं वाक्य एखादं मी कोणत्या काळात लिहू, मग मी ते प्रेझेंट परफेक्टमध्ये लिहू का मग मी ते सिम्पल पास्टमध्ये लिहू, यासारख्या अनेक प्रश्न पडतात. पहा तुम्हालाही पडतील जेव्हा तुम्ही हा भाग शिकाल तेव्हा. तर स्टुडंट्स, या भागाला लाईटली घेऊ नका, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही आत्ता शिकत असताना स्ट्रक्चर आहे, निगेटिव्ह पॉझिटिव्ह आहे वगैरे वगैरे, सेम आहे, मला येईल, मी सहज करेल असं वाटतं, परंतु डिफरन्स लक्षात घ्यावा लागतो की बघा तुम्ही ॲक्च्युअल एकच वाक्य जेव्हा करत असता त्यावेळेस मग तुम्हाला लक्षात येतं की प्रेझेंट परफेक्ट वापरू का मग मी सिम्पल पास्ट वापरू. मग सिम्पल पास्ट वापरावा तर वाटतो का, PRESENT PERFECT का नाही वापरायचा? दोन्हीचे तर मिनिंग खूप जवळजवळ वाटतायत, खूपच सारखे सारखे वाटतायत. सो स्टुडंट्स, हा कन्फ्युजन आपण आज दूर करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही डिटेल पहा. तुम्हाला मी शेवटी दोन्हीमधला फरक हा सुद्धा सांगणार आहे आणि त्याचबरोबर तो ओळखायचा कसा स्टुडंट्स हे मी तुम्हाला सांगणार आहे. एक्सक्यूज मी, मी एक स्क्रीनशॉट घ्या. Sorry for the disturbance guys. So पहा, आधी आता आपण बघूया, संपूर्ण टेन्स पाहून घेऊया आणि नंतर मी तुम्हाला महत्त्वाचा हा डिफरन्स सांगणार आहे. तर स्टुडंट्स, हा डिफरन्स समजून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, मग तुम्हाला फरक लक्षात येईल की ॲक्च्युअल एखादं वाक्य जर आपल्याला लिहायचं असेल तर आपण ते सिम्पल पास्टमध्ये लिहावं का या पद्धतीनं आपण ते पूर्ण वर्तमान काळात म्हणजे प्रेझेंट परफेक्टमध्ये लिहावं. सो तो डिफरन्स कळण्यासाठी सुरुवात करूया आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्सपासून. बघा, याचं स्ट्रक्चर हे या पद्धतीचं असणार आहे. सब्जेक्ट यामध्ये आपल्याला हॅव किंवा हॅज घ्यायचा आहे, प्लस V3 वर्बचा तिसरा फॉर्म घ्यायचा आहे. सो तीन फॉर्म पाहण्यासाठी तर आपण यापूर्वी पण आपण बेसिकमध्ये पण त्याचा मी अभ्यास तुम्हाला दिला होता, शिकवलं होतं तुम्हाला मी की वर्बचे तीन फॉर्म कसे असतात, रेग्युलर फॉर्म कोणते आहेत, इरेग्युलर फॉर्म कोणते आहेत. ह्या सर्वांचा अभ्यास ज्यांनी केलेला नसेल तर त्यांनी वर्बचा व्हिडिओ जरूर पाहायचा आहे. बेसिकमधला वर्बचा भाग पण तुम्ही जरूर अभ्यासायचा आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच. तर वर्बचा आपल्याला थर्ड फॉर्म घ्यायचा आहे. सो स्टुडंट्स, याच्याबद्दल आणखी डिटेल मी शिकवत असताना सांगेल. सो पहा, या स्ट्रक्चरनुसार आपल्याला सेंटेन्स कसं होतं बघा. सब्जेक्ट कोणताही घ्या तुम्ही, आय घ्या, वी घ्या, दे घ्या, यू घ्या, ह्या चारीपैकी एक सब्जेक्ट घेतला तुम्ही तर त्याच्या पुढे तुम्हाला लिहावं लागतं हॅव, यानंतर वर्बचा थर्ड फॉर्म. आणि मी एक सेंटेन्स घेतलेला आहे की I have written this chapter, मी हा धडा लिहिला आहे. बघा आता याचं वाक्य नेमकं कसं होतं, अर्थ कसा होत असतो. पहा, या वाक्यामध्ये ॲक्शन पूर्ण झालेली असते. So I have written this chapter याचा अर्थ की मी हा धडा लिहिला आहे, म्हणजे माझा हा धडा लिहून पूर्ण झाला आहे. ओके, सो मी तुम्हाला सांगत होते की जर ॲक्शन लिहून पूर्ण झाली आहे म्हणजे ती संपली, मग ती संपली तर ती सिम्पल पास्टमध्ये का नाही लिहायची? मग मी हे वाक्य सिम्पल पास्टमध्ये न लिहिता प्रेझेंट परफेक्टमध्ये का बरं लिहिलंय ते मी तुम्हाला सांगणारच आहे. सो आधी हे समजून घेऊया, मी नंतर शेवटच्या या डिफरन्सकडे येणारच आहे. सो हा डिफरन्स तुम्हाला समजला पण पाहिजे स्टुडंट्स, त्याशिवाय तुम्हाला हे दोन्ही प्रकारचे वाक्य करत असताना नेहमीच कन्फ्युजन राहील. ओके, सो बघा, तशाच प्रकारे समजा सब्जेक्ट चेंज केला, मी ही सब्जेक्ट घेतला तर आपल्याला वाक्य लिहावं लागेल he has written, sorry इथे हीच झालं होतं, he has written this chapter. Okay, he has written. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी तुम्हाला सांगितलं की वी असेल, यू असेल, दे असेल, या सब्जेक्टसाठी आपण हॅव घेतलेला आहे. मग इथे मी हॅज घेतलंय, he has written this chapter. So students, कुठे हॅज घ्यायचं आहे, कुठे हॅव घ्यायचं आहे? सो त्यासाठी आपल्याला हा एक शॉर्ट टेबल लक्षात ठेवावा लागेल. आपण हे सर्व वर्ब फॉर्म हे आपण शिकलेलो आहोत. मी तुम्हाला ते सर्व एक्सप्लेन करून याआधी सांगितलेलं आहे आणि मी तेव्हाही सांगितलं होतं की सर्व हे हेल्पिंग वर्ब जे आहेत ते तुम्हाला छानपैकी जमायलाच हवे. तर त्या त्यावेळेस तुम्हाला तुम्ही सर्वांनी चॅलेंज पण ॲक्सेप्ट केलेला आहे. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही दररोज लर्न करणार आहात. सो हाही तुम्हाला करायचा आहे. बघा, मी इथे पुन्हा एकदा हे फॉर्म लिहिते टू बी टू हॅवचे. सपोज I किंवा वी आलं असेल, यू आलेलं असेल किंवा दे आलेलं असेल. सो स्टुडंट्स, या सर्वांसाठी आपल्याला लिहावं लागतं have. Okay, त्यानंतर सपोज सब्जेक्ट आला असणार आहे ही किंवा शी किंवा it. Okay, कोणतंही सिंग्युलर नाउन, सिंग्युलर नाउन या सर्वांसाठी बघा नाउन जे आहे ते सिंग्युलर असायला पाहिजे. ओके, सिंग्युलर नाउन यासाठी आपल्याला घ्यायचंय हॅज. तसंच इथं सुद्धा बघा प्लुरलसाठी आपल्याला हॅव घ्यावं लागणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा हॅव आणि हॅज कसे कसे लिहायचे हे मी तुम्हाला इथे बोर्डवर दाखवले. याचा डिटेल व्हिडिओ सुद्धा आपण केलेला आहे. याचे आपण वेगवेगळ्या प्रकारचे 240 प्लस वाक्य कशा पद्धतीनं होतील या वेगवेगळ्या हेल्पिंग वर्ब्सपासून त्याचेही व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या ग्रुपवर आहेत, तर ते तुम्ही जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, कारण या वेगवेगळ्या हेल्पिंग वर्ब्सचा उपयोग करून अनेक वाक्य बनवता येतात. तर स्टुडंट्स, हा पॉईंट क्लिअरली लक्षात ठेवायचा आहे, म्हणून हिच्या पुढे मी हॅज घेतलेला आहे. खूप सारे विद्यार्थी इथेच मिस्टेक करतात, so be careful. So single noun जर आलेला असेल, सपोज असं आपल्याला म्हणायचं असेल की Ram has written this chapter, रामने हा चॅप्टर लिहिलेला आहे, तर राम हॅज, सीता हॅज. अशाच पद्धतीनं राम अँड सीता असं जर सांगायचं असेल तर मात्र तुम्हाला हॅव घ्यावं लागेल, कारण ते प्लुरल होतात. Ram and Shyam have written this chapter. So Ram and Shyam have, Ram आणि श्याम दोघं एकत्रित आपण सांगत असू तर आपल्याला घ्यावं लागतं have. Okay, आता बघा, ह्या प्रत्येक वाक्याचे आपल्याला पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, इंटरोगेटिव्ह आणि निगेटिव्ह इंटरोगेटिव्ह अशा चारही प्रकारे वाक्य जमले पाहिजे. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं वाक्य आलं, निगेटिव्ह लिहायचं काम पडो किंवा एखादं प्रश्नार्थक वाक्य काम पडो, तुम्हाला ते सगळे स्ट्रक्चर हे अगदी पाठ होतील. बघा, एक सेंटेन्स मी इथं लिहिलेला आहे. सपोज सेंटेन्स आहे I have played. माझी खेळण्याची ॲक्शन नुकतीच पूर्ण झाली. I have played, मी खेळले किंवा माझं खेळून झालं. आपण आल्या आल्या मम्मीला म्हणतो खेळून आल्यावर, झालं माझं खेळणं. सो याचा अर्थ काय? The action of playing was completed. So action complete झालेली आहे म्हणून I have played. समजा मला सांगायचं आहे की नाही बाबा, माझं खेळणं नाही झाले, I haven't played. So माझी खेळण्याची ॲक्शन जी आहे ती पूर्ण झालेली नाही, I haven't played. Suppose तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल की मी खेळले का, माझं खेळून झाले, have I played, मी खेळले का. समजा तुम्ही काय करत आहात म्हणून आई म्हणते किती वेळ खेळतेस, तर तुम्ही have I played, मी खेळलेली आहे का, खेळते आहे का मी. सो अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला विचारण्यासाठी बघा मग काय केलंय आपण इथे, रचना कशी घेतली तर हेल्पिंग व्हर्ब आधी घेतला, त्यानंतर सब्जेक्ट आणि त्यानंतर मेन व्हर्ब. सो इथलं जे वाक्य आहे ते आपण इथं हेल्पिंग व्हर्ब आधी आणि सब्जेक्ट नंतर. अगोदरचे दोन टेन्सेस ज्यांनी ज्यांनी अभ्यासलेले आहेत, ज्यांना ते पाठ झालेलं आहे, ज्यांनी चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे, त्या सर्व स्टुडंटनी ते जर पाठ केलं असेल, लिहून काढलं असेल तर हे वाक्य तुम्हाला पटापट जमून जातील अगदी अर्थासहित. सो स्टुडंट्स, इंटरोगेटिव्ह म्हणजे हा आपण प्रश्न बनवला. प्रश्न दोन प्रकारचे असतात. सो हा प्रश्न जो आहे तो वर्बल क्वेश्चन आहे ज्याचं उत्तर येस नो मध्ये येतं. आता WH चा जर प्रश्न घ्यायचा असेल तर कोणताही WH चा वर्ड तुम्ही इथे घेऊ शकता, तुमचा WH चा प्रश्न तयार होतो. बघा कशा पद्धतीनं, why have I played, मी का खेळले बरं, खेळून आल्यावर पाय दुखतील मग वाटेल, why have I played, why have I played, का बरं मी खेळले, उगाच खेळून आले. सो अशा प्रकारचं वाक्य जेव्हा म्हणायचं असतं की का मी खेळले, why have I played, किंवा तुम्ही केव्हा खेळलेला आहात, when have I played. आई विचारत असेल खेळून आली ना आत्ताच, आपण म्हणू when have I played, मी केव्हा खेळून आले, म्हणजे मी खेळून आलेली नाही असं सांगायचं असतं. पण आपण वाक्य म्हणतो की when have I played, मी केव्हा खेळून आली आहे, म्हणजेच मी खेळून आलेली नाही असा त्याचा अर्थ होतो. पण आपण तो प्रश्नात विचारतो. म्हणजेच बघा, तुम्हाला जर वर्बल क्वेश्चन करायचा असेल तर सिम्पली तुम्हाला हेल्पिंग वर्ब आधी घ्यायचे, सब्जेक्ट नंतर आणि शेवटी क्वेश्चन मार्क. WH चा प्रश्न बनवायचा असेल तर जो कोणता प्रश्न बनवायचा आहे तो वर्ड इथे घ्या, याच्या अगोदर म्हणजे तुमचा WH चा प्रश्न तयार होतो. Why have I played? Okay, so why घ्या, वेन घ्या, वेअर have I played, मी कुठे खेळली, म्हणजे तुम्हाला जो प्रश्न विचारायचा आहे तो WH word इथे ठेवा, म्हणजे याच्याशी संबंधित तुमचं वाक्य प्रश्न तयार होतो. सपोज आता हाच प्रश्न तुम्हाला निगेटिव्ह विचारायचा आहे, मी खेळले नाही का? सो तुम्ही खेळलेला असाल, तुमची फ्रेंड तुम्हाला काहीतरी म्हणते, तर तुम्ही तिला काय म्हणाल? हॅवंट I played किंवा have I not played? मी खेळले नाही का? मी पण खेळले ना, माझेच पाय दुखतायत का, तुझेच दुखतायत का, माझे पण दुखतायत. So have I not played, मी खेळले नाही का, बघ माझे पाय दुखत नाही आहेत. Have I not played, मी खेळले नाही का? सो अशा पद्धतीनं निगेटिव्ह इंटरोगेटिव्ह सुद्धा आपल्याला तयार करता येतो. म्हणजे बघा सिम्पली आपण इथं काय केलेलं आहे, तर हेल्पिंग व्हर्ब आधी घेतलाय, सब्जेक्ट, त्यानंतर नॉट. ही रचना आपण हा नॉट जो आहे तो आपण इथे पण घेऊन म्हणू शकतो, जसं मी आधी म्हणून दाखवलं, haven't I played, haven't I played. So haven't हा शॉर्ट फॉर्म have आणि नॉट याचा आपण घेऊ शकतो. आपण कसे शॉर्ट फॉर्म घ्यायचे हे पण पहिल्या बेसिकमध्ये मी तुम्हाला सर्व सांगितलं होतं. तुमच्या आता हे सर्व लक्षात येत असेल. ज्यांनी कोणी सर्वांनी पहिल्यापासून बेसिकचे व्हिडिओज पाहिलेले आहेत, ज्यांनी त्याचा अभ्यास केलेला आहे, लिहून घेतलेला आहे, त्यांच्या सर्व ह्या गोष्टी लक्षात येत असतील की बघा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उपयोगाला येत आहेत. सो स्टुडंट्स, ज्यांनी ते मागचे व्हिडिओ पाहिले नाहीत, त्यांनी त्याचा अभ्यास केला नसेल, त्याचा अभ्यास तुम्ही जरूर करायचा आहे. म्हणून मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं की डे बाय डे डेलीचा अभ्यास डेलीच करायचा, म्हणजे तो तुमचा कंप्लीट होतो. तरी काही हरकत नाही, ज्यांनी आतापर्यंत पाहिले नसतील त्यांनी इथून सुरुवात करा आणि दररोजचे व्हिडिओज पण पाहत चला, म्हणजे मागचा एक पहा, आत्ताचा एक पहा, असं करून तुमचं कव्हर होऊ शकतं. सो स्टुडंट्स, सपोज एक एक्झाम्पल आपण घेऊया, She has played. Okay, ती खेळली आहे, तिची खेळण्याची ॲक्शन पूर्ण झाली आहे, ती खेळून घरी आली. She has played, ती खेळली आहे. आता बघा, नकारार्थी घ्यायचं असेल तर सिम्पली काय करायचंय, शी हॅज, तुम्ही इथं हॅजंट घेऊ शकता, इथं हॅजंट घेऊ शकता किंवा तुम्ही हॅज not घेऊ शकता. ओके, शॉर्ट फॉर्मही वापरू शकता. हा भागही आपण बेसिकमध्ये पाहिलेला आहे. आपण नॉट घेऊ शकतो आणि आपण याचा शॉर्ट फॉर्म घेऊ शकतो. सो she hasn't played. लक्षात घ्या, हा वर्बचा आपण थर्ड फॉर्म घेतो आहोत सगळीकडे, कारण PRESENT PERFECT TENSE मध्ये आपल्याला वर्बचा थर्ड फॉर्म घ्यावा लागतो. आता बघा, आता तुम्हाला जर समजा वर्बल क्वेश्चन बनवायचा असेल तर अगोदर वर्बल बनवूया आपण. Has she played?
ती खेळली का? ती खेळलेली आहे का? म्हणजे ती खेळून आलेली आहे का? समजा दारामध्ये ती दिसते आहे आलेली आणि पप्पा पण आलेत, पप्पा तिला नेमकं बघतायत, मग तिला मम्मीला ते प्रश्न विचारतील, हॅज she played? ती खेळली आहे का? यस, असं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. डब्ल्यू एचचा विचारला तर कुठलाही डब्ल्यू एचचा वर्ड घ्या. Okay, why has she played? ती का खेळली? ती आजारी होती ना? आल्या आल्या पप्पा विचारतील मग why has she played? का खेळली ती? का खेळलेली आहे ती? का खेळायला नाही पाहिजे होतं ना तिनं? सो why, when, wear यासारखे प्रश्न तुम्ही इथे विचारू शकता. सिम्पली डब्ल्यू एचचा वर्ड इथे घ्या, त्यानंतर हा हॅज फक्त हा तुम्हाला काय करावा लागेल, स्मॉल घ्यावा लागेल. म्हणजे फक्त वर्बल बनवत असाल तर तुम्हाला हा एच कॅपिटल लिहावा लागेल. समजा तुम्हाला डब्ल्यू एचचा प्रश्न बनवावा लागेल, बनवायचा असेल तर तुम्हाला हा डब्ल्यू कॅपिटल घ्यावा लागेल आणि हा एच जो आहे तो तुम्हाला स्मॉल लिहावा लागेल. ओके, सो या मेथडनी हा इंटरोगेटिव्ह तयार होईल. पुन्हा लक्षात घ्या, आपल्याला निगेटिव्ह इंटरोगेटिव्ह करायचा आहे. सो हॅझंट शी असंही घेऊ शकता किंवा has she not played, has she not played? ती खेळली नाही आहे का? ती खेळली नाही आहे. मग आपण किंवा पप्पा तिला विचारत आहे, खेळली नाही, खेळली नाही का ती? मम्मीला विचारताय ती खेळली नाही का? So hasn't she played, has she not played, has she not played. अशा पद्धतीनं तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्ससुद्धा करता येतो. सो स्टुडंट्स, मी इथे मुद्दाम तुमच्यासाठी काही वाक्य दिलेली आहेत पहा, की प्रॅक्टिस म्हणून मी इथे लिहिलेलं पण आहे. So you can practice with all these sentences. हे तीन वाक्य आहेत, मराठीत मुद्दाम त्याचे अर्थ मी दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला याचे अर्थ पण समजतील, कारण त्यानुसारच आपण इंग्रजीत वाक्य बनवत असतो. सो याच्यानंतर आपण पुन्हा पुन्हा सगळं टेन्स झाल्याच्या नंतर आपण अशी वेगवेगळ्या प्रकारच्या वाक्यांवरची ड्रिलिंग म्हणजे प्रॅक्टिस पण घेऊया आपण. ओके, सो त्यासाठी हे वाक्य आणि अशाच प्रकारचे हे चारही प्रकारचे वाक्य, ह्या प्रत्येक तीन वाक्याचे चारही प्रकारचे वाक्य बनवा स्टुडंट्स. आणि कमीत कमी कोणतेही दोन वाक्य, याचे कोणतेही दोन वाक्य या पद्धतीचे चेंज केलेले तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. ओके स्टुडंट्स, सो हे मी सगळे पॉझिटिव्ह सेंटेन्सेस दिलेले आहेत. तुम्ही एकतर निगेटिव्ह पाठवा किंवा इंटरोगेटिव्ह पाठवा, चालेल. सो कोणतेही दोन सेंटेन्सेस तुम्हाला यापैकी हे किंवा हे बनवायचे आहेत आणि त्याचे आन्सर कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे.
Okay, so don't forget, video आवडत असेल तर तुम्ही लाईक माहीत आहे मला करतच असाल, सो केलं नसेल तर एक क्लिक जरूर करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, it motivates me. मीही तुमच्यासाठी हा एवढा अभ्यासक्रम घेऊन येते तेव्हा मलाही मेहनत करावीच लागते. सो तुम्हीही मेहनत करा. आपण सर्वजणांनी मेहनत एकत्रितपणे केली तर त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळेल. तुम्ही जे चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे ते पण पूर्ण होईल. तर स्टुडंट्स, एक स्क्रीनशॉट घ्या. यानंतर मी तुम्हाला फरक सांगणार आहे की सिम्पल पास्ट टेन्स कुठे वापरायचा आहे आणि प्रेझेंट परफेक्ट कुठे वापरायचा आहे, काय असतो difference. Okay, just take a screenshot. So student बघा, आता पहा आपल्याला दोन्हीमधला डिफरन्स पाहायचा आहे. सो डिफरन्स असा असतो स्टुडंट्स, जेव्हा आपण सिम्पल पास्ट टेन्स, ओके, समजा आपण सिम्पल पास्ट टेन्स वापरत असो तर आपल्याला माहिती आहे की ती ॲक्शन जी आहे ती पूर्ण झालेली असते, राईट, पूर्ण असते. तसंच प्रेझेंट परफेक्ट, नावात आपल्या काय आहे? Perfect. Perfect means what? Again perfect means पूर्ण आहे की नाही? आता ही पूर्ण झाली म्हणजे संपली आहे की नाही? पूर्ण झाली ॲक्शन म्हणजेच ॲक्शन काय झालेली असते? संपली असते. म्हणजे जेव्हा एखादी ॲक्शन संपते तेव्हा आपण त्याला पास्ट टेन्स म्हणतो आणि आपण तेव्हा त्याला सिम्पल पास्ट टेन्स वापरतो. मग आता केव्हा सिम्पल पास्ट टेन्स वापरायचा आणि प्रेझेंट परफेक्ट, परफेक्टचा पण अर्थ काय होतोय बघा, परफेक्ट म्हणजे पूर्ण. मग इथं पण ॲक्शन पूर्ण व्हायली, इथे पण पूर्ण व्हायली, मग नेमका फरक काय? केव्हा आपण हा टेन्स वापरायचा आणि केव्हा आपण हा टेन्स वापरायचा. सो बघा, तर व्यवस्थित लक्षात घ्या, प्रेझेंट परफेक्टचा मी मिनिंग आत्ताच सांगितला तुम्हाला. तर महत्त्वाचा डिफरन्स हा असतो स्टुडंट्स की प्रेझेंट परफेक्ट आपण केव्हा वापरतो. बघा, प्रेझेंट नाव आहे, प्रेझेंट. सो याचं जे रिलेशन असतं ते प्रेझेंट सोबत असतो. म्हणजे ॲक्शन तर पूर्ण झालेली असते परंतु त्याचं काहीतरी रिलेशन हे प्रेझेंट सोबत असतं. ओके, प्रेझेंट सोबत असतं. याच्यात प्रेझेंट सोबत काही रिलेशन नसतं. सपोज आता सिम्पल पास्टमधलं वाक्य, सपोज आता हा पेन आहे माझ्याकडे, पण समजा मी असं म्हणलं की I lost my pen, समजा माझा पेन हरवला. सपोज माझा पेन काल हरवला होता, मी आज माझ्या फ्रेंडला सांगते I lost my pen.
I lost my pen. माझा पेन हरवला, म्हणजे तो पेन हरवून गेलाय. काल माझ्या हातून माझा पेन हरवून गेलेला आहे. सो बघा, ती ॲक्शन पूर्ण झाली, ती संपली, पण पेन हरवण्याची ॲक्शन. ओके, पण आता याचा अर्थ कसा होतो बघा, दोन्हीमधला फरक लक्षात घेऊया आपण. I have lost my pen. Okay, I have lost my pen. माझ्याकडे पेन होता आणि समजा मी असं म्हणते आहे की I have lost my pen. याचा अर्थ असा असतो की मी माझा पेन हरवला आहे, माझा पेन हरवला गेला आहे, परंतु तो आता थोड्या वेळापूर्वी होता माझ्याकडे, पण आता तो हरवलेला आहे. म्हणजे त्याची रिलेशन कुठं आहे? प्रेझेंट सोबत आहे. याचाच अर्थ स्टुडंट्स, जर थोडक्यात लक्षात घ्या, थोडक्यात लक्षात घ्या, ॲक्शन पूर्ण होऊन जर कमी वेळ झालेला असेल, कम्पॅरेटिव्हली कमी, कमी म्हणजे 10 मिनिटापूर्वी झाली का, अर्ध्या घंट्यापूर्वी झाली का, एक घंट्यापूर्वी झाली का, मग काय मोजत बसायचं घड्याळ घेऊन? नो, तर असं नसतं. तर समजा एखादी ॲक्शन पूर्ण होऊन कम्पॅरेटिव्हली कमी वेळ झालेला असेल, म्हणजे कमी वेळ झालेला असेल म्हणलं की आपोआप त्याचं रिलेशन प्रेझेंट सोबत असतं. सो अशा वेळेला आपण PRESENT PERFECT TENSE वापरायचा. आणि एखादी ॲक्शन संपून खूप वेळ झाला असेल समजा, जसं की समजा I taught you present continuous tense. Okay, so मी तुम्हाला 2 दिवसापूर्वी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स शिकवला होता. I taught you, माझा तो शिकवून झाला, म्हणजे तो आत्ता माझा शिकवणं चालू आहे का? नाही. पण मी काय म्हणते, I have taught you present perfect tense. I have taught you म्हणजे मी तुम्हाला आत्ताच PRESENT PERFECT TENSE शिकवून झाला. आता बघा, माझा हा पूर्ण PRESENT PERFECT TENSE शिकवून झाला. केव्हा झाला? आत्ता झालाय, आत्ता just before few minutes, काही मिनिटापूर्वीच माझा तो पूर्ण झालेला आहे. It means that की जेव्हा एखादी ॲक्शन संपून जास्त वेळ झालेला असतो तेव्हा सिम्पल पास्ट टेन्स वापरा. ओके, आणि जर एखादी ॲक्शन ही थोड्या वेळापूर्वी संपून गेलेली आहे असं काही लिहायचं असेल तुम्हाला, तर त्यावेळेस तुम्हाला लिहावं लागतं present perfect. Okay, so student, इथे आपण थांबूया. एवढाच फरक मी तुम्हाला इथे सांगते आहे. इन डिटेलमध्ये आपण जेव्हा आपला सिम्पल पास्ट टेन्स होणार आहे, तो सिम्पल पास्ट टेन्स झाल्याच्या नंतर मी पुन्हा एकदा याच्यावर स्पेशल व्हिडिओ घेणार आहे, त्याचे संपूर्ण वाक्य मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आत्ता तुम्हाला काही वाटत नाही, परंतु जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल वाक्य लिहायला लागता, कारण तेव्हा एकच वाक्य आठवतं आणि ते आपल्याला ट्रान्सलेट करून योग्य त्या टेन्समध्ये लिहायचं असतं, त्यावेळेस मग हा वापरू का हा, सिम्पल पास्ट वापरायचा का PRESENT PERFECT, हा फार गोंधळ असतो. सो त्यासाठी मी एकदा पुन्हा डिटेल व्हिडिओ पूर्ण ह्या दोन्हीच्या डिफरन्सवर नक्कीच घेणार आहे. सो स्टुडंट्स, इथे आपण थांबूया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे आणि यासारखे अनेक व्हिडिओ मी दररोज घेऊन येत असते. 10वीसाठीचे स्पेशल व्हिडिओ सेशन चालू आहेत, तेही व्हिडिओ मी वेगवेगळे अपलोड करत आहे. सो 10वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी पण ते व्हिडिओ जरूर पहा. WRITING SKILL याचा एक कंप्लीट व्हिडिओ मी पाठवलेला आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण WRITING SKILL एकत्र आहे. स्टुडंट्स, तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ जरूर पहा, कारण WRITING SKILL एकाच व्हिडिओमध्ये म्हणजे 20 मार्काचं WRITING SKILL एकाच व्हिडिओत तुम्हाला परीक्षेला जाता जाता रिवाईज करता येईल, कोणत्याही क्लासला असो, स्टँडर्डला असो. तर तोही व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. आणि हा व्हिडिओ पाहिलात माझ्यासोबत त्याबद्दल thank you, thank you so much for watching.